भरणे साहेब, 5 मिनिटं वेळ आहे का बोलायला?
बोला ना.
मी रमेश पाटील बोलतो. म्हणलं ते उमापूरहून एका सरपंचाचा फोन आला होता.
हा बोला की.
तर ते हा काय सरपंचाचा तिकडे आहे ना, म्हणजे बीड जिल्ह्यात मध्ये साहेब आलेच नाही, तर बीड जिल्ह्यामध्ये खूप त्रास होऊ लागला म्हणजे लोकांना काही वगैरे.
नाही नाही पाटील साहेब, कसं आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मंत्र्यांना ती जबाबदारी वाटून दिली आणि बीड जिल्ह्यामध्ये स्वतःच आपले अजितदादा पवार साहेब आहेत, त्यामुळे तिथं बीड जिल्ह्यामध्ये दादांनी सगळ्या यंत्रणा कामाला लावलेली आहे. त्यामुळे कुठल्याही दादांनी सांगितलं कुठलाही ज्या ज्या अतिवृष्टीमुळे ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्या कुठल्याही शेतकऱ्याचं म्हणजे नुकसान भरपाईचा पंचनामा राहता कामा नये दादांनी सूचना दिली आहे.
अच्छा. हां. हां.
त्यामुळे प्रशासन आता कसं पावसामुळे थोडं कमी जास्त होतंय, पण सगळ्या पिकाचं जे नुकसान अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान झाले, पिकाचं म्हणण्यापेक्षा गाई गेली असतील, म्हशी गेली असतील वाहून, कुणाची शेळी मेंढी गेली असेल, कुणाच्या घरामध्ये पाणी गेलं असेल, कुणाच्या घराची पडझड झाली असेल किंवा फळबागाचं नुकसान झालं असेल, जे नुकसान झाले म्हणजे जे जे नुकसान झाले, इलेक्ट्रिक पंप वाहून गेलेत, मोटर वगैरे, डीपी, जे नुकसान झाले ते सगळे पंचनामे करायचा आदेश दादाने त्यांना दिलेले आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर. अच्छा अच्छा.
तर त्या आणि बीड जिल्ह्याचे दादा पालकमंत्री, त्यामुळे प्रशासन कामाला लागले.
बरोबर. नाही, तुमचा विषय कसा आहे? हां, हां, बरोबर.
एका दुसरा जरी उशीर झाला, एका दुसरा दिवस तरी पावसामुळे थोडा उशीर होतोय, पण सगळे पंचनामे होतील.
हं. बरोबर.
शेतकरी बांधवांना तुम्हीच त्यांना सांगा की अजिबात काळजी करू नका.
बरोबर.
म्हणजे दादा तर दादा असल्यामुळे बाकी बीड जिल्ह्याचा तर विषयच नाही, इतर ठिकाणी पण सगळ्या जे त्या पालकमंत्र्यांना सूचना दिल्यात, पालकमंत्री प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं नुकसान तिथं बांधावरती पालकमंत्री गेलेत. त्यांचा अहवाल मंगळवारी सगळ्यांचा आमच्याकडे तिथं मंगळवारी मुख्यमंत्री सगळ्यांचा घेतील.
अच्छा.
आणि त्यामुळं शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगा, निश्चिंत राहा, सरकार त्यांच्या बरोबर आहे.
बरोबर.
या अडचणीच्या काळामध्ये, शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळामध्ये सरकार नक्की सरकार भरीव अशी मदत करेल.
बरोबर. नाही, तुमचा विषय काय झाला माहिती आहे का? तुम्ही एकमेव काम करू लागले बरं का. पालकमंत्र्याचं काही घेणं नाही आपल्याला, पण तुम्ही काम करताय, सारी जनताही बघती, लोक पण बघू लागले. म्हणून तुमच्यावर कोणाची चीड चीड नाही आहे, तुम्हीच करताय ते काम.
नाही <laughs> सगळेच करतात.
नाही नाही.
कसं असतं, शेवटी सगळेच करतात काम. हो का, कसं असतं, सगळे करतात एवढं सांगतो तुम्हाला काम, पण काळजी करू नका शेतकऱ्यांना तुम्ही माझ्या माफी सगळ्यांना
बरोबर. आणि ते जे पण म्हणताय ना, ऐका ना, हो शक्य झालं तर तो ओला दुष्काळ जाहीर झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ऐका ना, लोक एखादं स्टँड, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, एखाद्या नेत्यांनी, शरद पवार साहेबांनी कधी याला फोन केला ना MGM वाल्याला, तो 101 करोड रुपये देईल. पण नेत्यांची काही अशी इच्छाच नाही हो कोणाला फोन करायची. ते MGMची जागा शेतकऱ्यांची जागेवर हॉस्पिटल झालेलं आहे, ते करोडो रुपये निधी येतो त्यांना. मला ते सांगाल कोण?
चालते बघू आपण 100% तुमची चांगली सूचना आहे, आपण या बाबतीमध्ये करू, आपण ते करू.
ओके. माझं काय म्हणणं आहे, एक सूचना सर, हॅलो.
बोला की.
माझं काय म्हणणं आहे, पूर्ण MLA एक महिन्याची पगार द्यावी आणि जितके बी सरकारी जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे का, यांची एक महिने पगारच नका करू ना. चतुर्शी.
देते ऐका ना, आता गव्हर्नमेंटच्या सर्वांचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आमदारांचं एक दिवसाचं आपलं महिन्याचं वेतन 100% आमदार देणार आहेत. आम्ही राष्ट्रवादी पक्षाने निर्णय पण दादांनी आमचा घेतलेला आहे. आम्ही सगळे एक एक महिन्याचं वेतन सगळे देणार निर्णय.
अच्छा. नाही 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 नाही, ते नाही पण हां.
ऐका ऐका ना, मी ज्या ज्या विभागाचा कृषी विभागाचा मंत्री, तिथल्या आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पण आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी पण निर्णय घेतला की एक दिवसाचा पगार त्यांचा त्यांचा द्यायचा.
हं. अच्छा. हं.
साधारणतः तो 15-20 कोटी रुपये त्यांचा आमच्या कृषी विभागाचा पगार होतो.
अच्छा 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 अच्छा.
म्हणजे ते त्यांनी पण निर्णय घेतला. तुमचं म्हणणं बरोबर आहे की त्या बाबतीत सगळ्यांनी तो निर्णय, इतर अधिकाऱ्यांनी पण तो निर्णय घ्यावा आणि त्यांनी एक एक दिवसाचं वेतन अशा संकटाच्या काळामध्ये त्या बिचाऱ्या गरीब माणसाला खरंच जिथं गेलो ना आपण तिथं प्रत्येक ठिकाणी खूप वाईट वाटतं, खूप दुःख होतं, शेतकरी खूप अडचणीत आहे आज.
बरोबर. हं. बरोबर बरोबर. हं. नाही नाही नाही, बरोबर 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 बरोबर.
म्हणजे अक्षरशः आपल्या भावना म्हणजे तिथं ही होत नाही, इतकं वाईट अवस्था आहे त्यांची.
बरोबर. नाही पण आता उद्योगपती किती हो, अंबानी बिंबानी, तेंडुलकर आहे, इतके मोठे मोठे कोणी मदत करत नाही ते त्यांच्या मग
करतील करतील, ऐका ना, आता हे सगळं स्थिर सावर होऊ द्या, करतील करतील, सगळ्यांना सगळे देतील.
अमिताभ बच्चन आहे.
आपण त्यांना आव्हान केल्यानंतर ही देतील. आणि खरंच आज त्यांना सगळ्यांना मदत करायची गरज आहे. तुम्हाला
मी पण देणार आहे 2 लाख रुपये, मी पण स्वतः देणार आहे. लागलं तर मी तुमच्याकडे आणून देतो तुमच्या निधीमध्ये कोणता असेल तर.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
हां, ओके ओके.
नाही मुख्यमंत्री सहायता दिला द्या. ठीक आहे, ठीक, ओके, धन्यवाद धन्यवाद.
मुख्यमंत्री ठीक आहे, ओके ओके.
तर मंडळी, हे होते रमेश पाटील. त्यांनी थेट कृषी मंत्र्यांना आता फोन लावलेला आहे. तुम्ही कृषी मंत्री आहात. बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पुरामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शेती वाहून गेली आहे, शेतीत पीक राहिलेलं नाहीये, शेतकऱ्यांचे हाल मोठ्या प्रमाणात होत आहेत. तुम्ही साहेब कृषी मंत्री आहात, जरा या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या, शेतकऱ्यांचे हाल बघा, त्यांच्यापर्यंत पोहोचा. शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, शेती नाहीशी झाली आहे, उद्ध्वस्त झालेली आहे आणि या सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या शेतीमध्ये शेतकरी हा मोठ्या संकटात सापडला. हातातोंडाशी आलेलं पीक त्याच्या निघून गेलेलं आहे. आता आगामी काळात दिवाळी आहे. शेतकरी अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, पण त्याच्या घरात दिवा लावायला त्याला तेल राहिलेलं नाहीये. सोयाबीन सगळं पाण्यात वाहून गेलंय. ज्या ठिकाणी सोयाबीन थोडं मोठं शिल्लक आहे, ज्या ठिकाणी ते शिल्लक आहे तिथेच त्याला कोंब फुटतात, त्यातून तेल काय गळणार? जो शेतकरी अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, जगाला पोसण्याचं बळ त्याच्यात आहे, आज त्याच्याच घरात दिवाळीला दिवे लावण्यासाठी तेल राहिलेलं नाहीये.
आसमानी संकट त्याच्यावरती ओढावलेलं आहे आणि हे संकट इतकं भयंकर आहे की त्याच्या पिढ्या ना पिढ्या या संकटात बर्बाद झालेल्या आहेत. साहेब, आपण मंत्री आहात, एसीच्या गाड्यांमध्ये फिरता, एसीच्या गाड्यांमध्ये राहता. आज कमरापर्यंत पाण्यात शेतकरी कापूस वेचताना पाहून मन सुन्न होतं. छातीपर्यंत पाणी आहे आणि त्या पाण्यात टोपले तरंगतायत आणि त्या टोपल्यांमधनं मायमावल्या उरला सुरला कापूस घरात घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. ख्या जगाला जगवणारा हा शेतकरी राजा आज आज भुकेने, उपासमारीने आणि या ओल्या दुष्काळाने तीळ तीळ मरताना बघून काळीज फाटतंय साहेब. तुमच्या लाखोंच्या कोटींच्या इस्टेटी, बंगले, गाड्या कुणाच्या जीवावरती आहेत? कोण आणून देत आहे हे सगळं? कशामुळे झालंय? अहो, कृषी प्रधान देश आहे ना आपला. कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं आणि तो राजा आज भिकाऱ्यासारखं आयुष्य जगतोय. भिकारी होऊन गेलाय तो. ना त्याच्या हातात दाणा आहे ना त्याच्या शेतात दाणा आहे. पाणीच पाणी झालंय सगळं. गोदामाय कोपली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणातून विसर्ग सुरू आहे. 3 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणात होतोय. मराठवाड्यातली गावं उद्ध्वस्त होत आहेत. पाणी घरांमध्ये शिरतंय. घरात साठवलेलं अन्नधान्य ओलं होऊन खराब होऊन चाललंय. शेतामध्ये गुरंढोरं मरून पडल्यात. वास सुटलाय, सगळा मसन वाटा झालाय शेताचा आमच्या. संकट कुणाला सांगणार साहेब? अंबानी, अदानी कोट्यावधींचे कर्ज एका क्षणात माफ करून टाकल्यात तुम्ही. का तर हे भांडवलदारांचं सरकार आहे म्हणून. काल एक बातमी ऐकली, अदानींचं इतक्या हजार कोटींचं कर्ज माफ. अरे, असं कसं माफ झालं? का तुमच्या सरकार स्थापनेमध्ये त्यांनी पैसा लावला होता म्हणून आता ते पैशाची परतफेड केली आहे का? अहो, कालच्या तुमच्या जेवणातलं जे अन्न तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी दिलंय ती परतफेड कधी करणार आहात तुम्ही?
ही प्रचंड अर्थ हाक आहे. शेतकऱ्याच्या तोंडाला तुमच्या लाल फायलीमधल्या, लाल फितीतल्या पांढऱ्या कागदाने त्याचं तोंड काळं करू नका, त्याच्या तोंडावरती पानं पुसू नका. हजारो कोटींचे कर्ज माफ करण्यासाठी तुमच्याकडे निधी असतो. शेतकऱ्यांच्या या दयनीय अवस्थेला तुम्ही कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहात? उत्तर द्या. जनता उत्तर मागते. धन्यवाद.